नाशिकच्या पंचवटी रामकुंड परिसरात देवदर्शनासाठी मंदिरांमध्ये आलेल्या महिलांच्या पर्सची चोरी झाल्याची बातमी समोर आली होती. चोरट्यांनी महिलांच्या पर्समधील मौल्यवान वस्तू आणि रोख रक्कम चोरून नेल्याचे बोलले जात होते. या घटनेमुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्याच अनुषंगाने नाशिक पोलीस आयुक्तांनी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला आदेशित व सूचना केल्या होत्या. दरम्यान गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस हवालदार रवींद्र आढाव व विलास चारसकर यांना गोपनीय माहिती मिळाली की रामकुंड येथून महिलांच्या पर्समधून चोरी करून व सोनारास विक्री करणाऱ्या येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली असता त्यांनी पथक तयार करून भद्रकाली परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले व त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव शंकर भानुदास काळे, वय वर्ष 21, राहणार आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना असं सांगितलं. त्याला मानवी कौशल्य वापरून विचारपूस केली असता त्यांनी कपालेश्वर मंदिर, पंचवटी, नाशिक व सांड्यादेवी मंदिर येथून महिलांच्या पर्समधून सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे असल्याची कबुली दिली आहे. त्यांनी तब्बल एकूण 12 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या लगडी असा एकूण 1,14,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाणे येथे हजर केले असून दोन उघड गुन्हे उघडकीस झाले आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरमन भोये, सुदाम सांगळे, चेतन श्रीवंत, रवींद्र आडाव, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, उत्तम पवार, रोहिदास लिलके, प्रदीप मजदे, विशाल काटे, धनंजय शिंदे, विलास चारसकर, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, तनुजा येवले, समाधान पवार अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.